अनिश्चिततेच्या गर्तेत सापडणाऱ्या शेती उद्योगाला मोठा भक्कम आधार दिला तो पंतप्रधान किसान सन्मान योजनेनं. जालना जिल्ह्यातल्या घनसावंगी तालुक्यातल्या राणी उंचेगाव इथले दत्ता कामठे यांच्या शेती पिकाचं मोठंच नुकसान झालं होतं. पुढे काय या प्रश्नानं हवालदिल झालेल्या कामठे यांना या योजनेचे सोळा हप्ते मिळाले आणि शेती पिकासाठी आणि त्याच्या कामासाठी मोठाच आधार लाभला.
जालना जिल्ह्यातील घनसावंगी तालुक्यातील राणी उंचेगाव या ठिकाणी शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठं नुकसान झालं होतं. तोंडचा घास हिरावला गेल्यानं शेतकरी मोठ्या संकटात सापडले होते. पेरणीसाठी, पिकांच्या फवारणीसाठी पैशाची तरतूद कशी करावी याचं मोठं संकट होतं. परंतु पंतप्रधान किसान सन्मान योजनेचा हप्ता त्यांच्या खात्यात वेळेवर जमा होत असल्यानं तो पैसा शेतीकामासाठी उपयोगात येऊ लागला आहे. राणी उंचेगाव येथील दत्ता भीमराव कामठे यांना या योजनेचा उत्तम फायदा मिळाला आहे.
पी एम किसानचे आतापर्यंत मला सोळा हप्ते भेटलेले आहे. या अडीअडचणीत मला शेतीच्या उपयोगासाठी हे पैसे फार कामाला आले आहे.
दत्ता कामठे यांना पंतप्रधान किसान सन्मान योजनेतून आतापर्यंत सोळा हप्ते मिळाल्यामुळे त्यांच्या शेतीवरील खर्चाची चांगली सोय झाली आहे. त्यामुळे या योजनेबाबत ते पंतप्रधान नरेंद्र मोदी व केंद्र सरकारचे आभार व्यक्त करतात.
पी एम किसान ही योजना फार चांगली आहे. माझ्या शेतीच्या गरजा भागल्या अडीअडचणीसाठी, तर मी पंतप्रधान पी एम किसान और केंद्र सरकारचं फार फार आभारी आहे.
दूरदर्शन बातम्यांसाठी अनंत साळी, जालना.
ग्रामीण भागातल्या महिलांनी आपली आर्थिक उन्नती साधत आपलं जीवनमान उंचवावं यासाठी उमेद अर्थात महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान राज्यभरात राबवलं जातं. वाशिमच्या मंगरुळपीरच्या अर्चना खडसे यांनी या योजनेच्या साहाय्यानं आपला उद्योग उभारत लखपती दिदी होत इतरांनाही उमेद दिली आहे. काहीतरी करून दाखवायची धमक असते अशांना हजार वाटा असतात. आता सरकारही त्यांचा आधारवड झालंय. विविध योजनातून समाजातल्या सर्व घटकांच्या उत्थानाचं कार्य सुरू आहे. उमेद अर्थात महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान हा असाच उपक्रम. याच्या साहाय्यानं अनेकांनी स्वतःच्या उद्योगाचं स्वप्न साकारलं आहे. वाशिम जिल्ह्यातल्या मंगरुळपीरच्या अर्चना खडसे अशाच कर्तबगारांपैकी एक. त्यांनी सुरुवातीला उमेद अभियानाअंतर्गत पंधरा हजार रुपयाचं कर्ज मिळवलं. या रकमेतून त्यांनी पिठाची गिरणी सुरू केली. त्यानंतर स्टेट बँकेकडून समूहाला मिळालेल्या दोन लाख रुपयांमधून ब्युटी पार्लर आणि शिलाई मशीनचं प्रशिक्षण केंद्र उभारलं. यातून त्यांनी आज पावेतो तब्बल सहाशे महिलांना प्रशिक्षण देऊन स्वतःच्या आणि प्रशिक्षणार्थींच्याही स्वयंरोजगाराचे मार्ग प्रशस्त केले आहेत.
आणि अर्चनाताई खडसे यांच्या मार्फत मी मशीन काम शिकलेली आहे. मी मास्टर ट्रेनर पण आहे, पार्लर पण केलेला आहे, केक पण शिकली. ताईच्या मार्फत जे शिकली तर मला असं वाटतं की माझ्यासारख्या जे सगळ्या महिला शिकतील ना आणि समोर जावं, एवढीच माझी इच्छा आहे.
मी तर ख- अर्चना खडसे यांच्याकडे अं, प्रशिक्षण घेतलं मशीन क्लासचं. मी मशीन क्लास करते, मी ब्लाऊज शिवते. अं, क- माझ्या परिवाराला त्याच्यातून जे इन्कम होते त्याच्यातून घराला थोडाफार हातभार लागला. मी त्याच्यातून अं, खूप काही शिकले त्यांच्याकडून.
नागपूर इथं जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या सरस प्रदर्शनात अर्चना यांनी पश्चिम वऱ्हाडात प्रसिद्ध असलेल्या पुरण मांडे या खाद्यपदार्थाची विक्री केली. यातून त्यांनी केवळ दहा दिवसात तब्बल दीड लाख रुपयांच्या पदार्थांची विक्री करण्याचा विक्रम केला.
उमेद अभियानामध्ये अं, जय मूल निवासी समूह स्थापन केला. त्याच्यात मी आर एफ भेटला. आर एफ मधून मी माझी खरी सुरुवात सुरू झाली. मी दोन टक्के व्याजानं पैसे घेऊन पीठ गिरणी टा- टाकली. नंतर अनुभव आला की बा आपण काहीतरी करावं महिलासाठी, म्हणून मी एस बी आय बँकेमार्फत दोन लाख रुपये कर्ज घेतला आणि ब्युटी पार्लर आणि मशीन क्लास प्रशिक्षण सेंटर टाकला आणि आतापर्यंत सहाशे महिलांना मी प्रशिक्षण दिलं. खरोखर मला खूप अभिमान आहे की माझ्यासारख्या सर्व महिलांना अं, व्यवसाय चालू करावा आणि सर्वांना लखपती दिदी बना आणि.
स्वातंत्र्य दिवसानिमित्त दिल्लीतल्या लखपती दिदी योजनेच्या कार्यक्रमात उद्योगातून आर्थिक भरारी घेतल्याबद्दल केंद्रीय मंत्री शिवराज सिंग चौहान यांना आपल्या उद्योग उन्नतीची माहिती देत लखपती दिदी योजनेच्या अर्चना या मानकरी ठरल्या आहेत.
अर्चना दीदी, बाकी दीदियों को क्या कहना चाहोगे आप?
बाकी दीदियों को मैं कहना चाहती हूँ कि मैं जैसी लखपति दीदी बनी, इसके बारे में मैं इसको प्रशिक्षण सेंटर डाला ना मैंने ब्यूटी पार्लर का और मशीन क्लास का, तो मैं इसको ये एम सी आर की काम भी करती मैं और मास्टर ट्रेनर भी हूँ मैं और एम एस आर एल में छः हज़ार रुपये महीना मुझे मिलता. तो इसे मैं बताऊँ कि मैं मैं जैसी लखपति बनी और तुम भी बनो मेरे जैसा.
उमेद अभियानातून अर्चना खडसे यांनी स्वतः तर आर्थिक प्रगती साधलीच, सोबतीनं आपल्यासारख्या समाजातल्या इतर महिलाही आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हाव्यात यासाठीही त्या प्रयत्नरत आहेत. त्या महिलांसाठी स्वबळावर मोठं होण्याची उमेद ठरल्या आहेत. रामदास धनगर, दूरदर्शन बातम्यांसाठी, वाशिम. पुन्हा भेटूयात छोट्याशा विश्रांतीनंतर.
मराठी साहित्यावर आधारित कार्यक्रम वाचू आनंदे.
पृथ्वीतलावर कारवारी, हापिसात इंग्लिश आणि देवळातल्या भजन कीर्तन पुराणाची भाषा तेवढी मराठी असंच वाटायचं.
बघावी झणत्कारी ते काय वीणा शिवस्पर्श होताच तो सुंदर.
हे चल काहीतरीच काय गाढव काहीही बोलते, रडेन कशाला, झोप येत नव्हती म्हणून चाळवत होतो इतकंच.
रण गगन सदन सम अमरा आणि ललना मना नच अघलव शंका अणुहिते सहिते करा.
तुला आमची आठवण यायची? तुमची?
तुझी यायची, आईची पण.
कन्याकुमारीचं एक प्रवास वर्णन काटछाट आणि छपाईतल्या काही माझ्या मते अक्षम्य चुका करून छापण्याव्यतिरिक्त यातलं काहीही कोणी छापलं नाही.
वाचू आनंदे सोमवार आणि मंगळवार रात्री आठ वाजून तीस मिनिटांनी, पुनःप्रसारण बुधवार आणि गुरुवार रात्री दहा वाजता, फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
Lights, sound, camera, action.
तराने पुराने सोमवार ते शुक्रवार सकाळी आठ वाजता, सोमवार ते गुरुवार सायंकाळी पाच वाजता आणि रात्रो दहा वाजून तीस मिनिटांनी.
चला पर्यटनाला प्रसारण दर सोमवारी रात्री आठ वाजता आणि पुनः प्रसारण बुधवारी सकाळी साडेदहा वाजता आणि दुपारी दोन वाजता.
कार्यक्रमात पुन्हा एकदा आपलं स्वागत. केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री जनमन योजनेचा पुणे जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातल्या वाडा गावातल्या आदिवासींना लाभ मिळाला आहे. या योजनेसाठी या गावातून अकरा जणांची निवड झाली असून यातल्या चार लाभार्थींना स्वतःचं घर देखील मिळालं आहे. दुर्गम आणि जंगल परिसरात राहणारा आदिवासी समाज अनेकदा विकासाच्या मुख्य प्रवाहापासून वंचित राहतो. या आदिवासी पाड्यातील नागरिकांचा विकास करून त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी केंद्रीय आदिवासी मंत्रालयानं प्रधानमंत्री जनमन योजना सुरू केली आहे. विशेषतः आदिवासी समाजातील जे समूह आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या दुर्बल आणि अतिमागास आहेत अशांना अन्न पाण्यासह घरं तसंच रोजगाराच्या संधी या योजनेतून उपलब्ध करून दिल्या जातात. पुण्यातल्या खेड तालुक्यातल्या आदिवासी भाग असलेला वाडा गावातील अकरा नागरिक या योजनेसाठी पात्र ठरले आहेत.
आम्ही पहिले कच्च्या घरात राहत होतो. नंतर आम्हाला ग्रामपंचायत आणि पंचायत समिती यांनी न आम्हाला घरकुल योजनेचं सांगितलं. मा पी एम पी एम जनमन योजनेचं सांगितलं. मग आम्ही तिथे फॉर्म भरले आणि मग त्यांनी आम्हाला घरकुल मंजूर करून दिले. त्यामध्ये आम्हाला शौचालय दिले, घर पक्कं झाले आमचं, मजुरीचे पैसे दिलेत.
आम्ही झोपडीत राहत होतो पहिले. पंचायत समितीचे आणि ग्रामपंचायतचे कर्मचारी इथं आले, त्यांनी बघितलं आम्ही झोपडीत राहतोय म्हणून. त्यांनी आम्हाला पी एम जन्म योजनेचं ते सांगितलं, कागदपत्र वगैरे दिले त्यांना आम्ही पंचायतमध्ये. मग त्यांनी आम्हाला त्यांनी आम्हाला ते घरकुल मंजूर करून दिलं.
वाडा हे गाव कुकडी धरणाला लागून आहे. इथला आदिवासी समाज मासेमारीसह इतर व्यवसाय करून आपला उदरनिर्वाह करतो. या गावाची लोकसंख्या आठ हजार तीनशे असून आदिवासी पाड्यातील एक्केचाळीस कुटुंब या गावात राहतात. यापैकी अकरा जणांची खेड पंचायतीच्या वतीनं प्रधानमंत्री जनमन योजनेसाठी निवड झाली आहे. यातल्या चार जणांकडे स्वतःची जागा होती, त्यावर सरकारच्या वतीनं त्यांना घरं बांधून दिली जात आहेत. त्यासोबतच स्वच्छ भारत मिशन, रोजगार हमी योजना आदी योजनांचा लाभही त्यांना दिला जात आहे.
चार लाभधारकांची निवड झाली जागा असल्यामुळं आणि त्यांचं चारपैकी तीन घरं आता प्रगती प पथावर आहेत. त्यातले तीन घरं अंतिम टप्प्यात आहेत आणि एक घर चालू आहे. त्याच्यानंतर आम्ही त्यांना घरकुल बांधत असताना त्यांना स्टेजनुसार आम्ही त्यांना रक्कम दिली. पहिला हप्ता नव्वद हजाराचा फाउंडेशन झाल्यानंतर, त्यानंतर लेंटल लेवलला नव्वद हजाराचा आणि पूर्ण झाल्यानंतर उर्वरित रक्कम आम्ही त्यांना देतो आहे पंचायत समितीमार्फत. त्यानंतर घरकुल बांधत असताना मनरेगा अंतर्गत त्यांना रोजगाराच्या रोजगारच्या स्वरूपात वीस हजार ते पंचवीस हजारच्या दरम्यान जसं त्यांचं मस्टर भरल अशा पद्धतीने त्यांना लाभ देतो. अधिकचं त्यांना स्वच्छालयाचा स्वच्छ भारत मिशनमधून बारा हजाराचा अनुदान देतो.
आदिवासी भागातल्या नागरिकांसाठी राबवल्या जाणाऱ्या अशा योजनांमुळे आज त्यांचं जीवनमान तर सुखकर होणारच आहे, त्याशिवाय त्यांच्या उज्ज्वल भविष्याची रुजवातही केली जात आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी रोहन गवळी, पुणे. राज्य सरकारची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महिलांना आर्थिकदृष्ट्या केवळ सक्षमच करत नाही, तर स्वतःच्या पायावरती उभं राहण्याचा सन्मानभाव आणि आत्मविश्वासही देत आहे. मुंबईतल्या झोपडपट्टी भागात राहणाऱ्या महिलांनी या योजनेप्रती कृतज्ञता व्यक्त केली आहे. कुटुंबाच्या आर्थिक व्यवस्थापनात सर्वाधिक ताण येतो तो महिलांवर. अशा सर्व बहिणींना आधार देण्यासाठी राज्य सरकारनं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणली. कोट्यवधी बहिणींना आधार ठरणाऱ्या या योजनेनं मुंबईतल्या ट्रॉम्बे पायलीपाडा झोपडपट्टीत राहणाऱ्या रजनी सुतार यांच्याही चेहऱ्यावर हसू फुलवलं आहे. रजनीताईंच्या पाठीशी आर्थिक विवंचना कायमचीच होती. दैनंदिन गरजा पूर्ण करण्यासाठी झगडावं लागायचं. कधी मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न तर कधी किराणा सामान कसं भरायचं ही समस्या. थकीत देणी, उधारी याचा जीवाला त्रास व्हायचा, पण सगळी सोंगा आणता येतात, पैशाचं नाही.
पतीचा पगार व्हायला उशीर झाला की स्थिती आणखीच बिकट व्हायची. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेनं या स्थितीत त्यांना मोठा दिलासा दिला आहे.
मला ह्या पैशाचा असा उपयोग झाला की माझ्या मिस्टरांचे अ, जो पगार आहे तो खूप उशिरा येतो. त्याच्यामुळे मला हे घरकामासाठी खूप उपयोगी आले. कारण की आम्ही स्वतः घर भाड्याने राहतो. त्याचप्रमाणे आम माझ्या मुलाची फीज पेंडिंग पडते. त्याप्रमाणे आम्ही अ, जे काही दुकानातून सामान घेतो त्याच्यासाठी आम्हाला काय उपयोगी लागतात. कारण की आम्हाला ते पैसे फेडता येत नाहीत जोपर्यंत माझ्या मिस्टरांचा पगार येत नाही. जर हे पैसे लवकर आल्यामुळे आम्हाला ते देणं लवकर चुकता आले. त्याच्यामुळे आम्ही शिंदे सरकार साहेबांचे खूप खूप आभार मानतो.
रजनी यांच्या बँक खात्यात दोन महिन्यांचे तीन हजार रुपये जमा झाल्यामुळं त्यांना आर्थिक पाठबळ मिळालंय. विविध प्रकारची देणी, जीवनावश्यक गरजांसाठी तातडीनं खर्च करण्यासाठी हक्काचे पैसे त्यांच्या गाठीशी आले आहेत. याच परिसरात राहणाऱ्या ज्येष्ठ नागरिक असलेल्या शकीला बेगम यांनाही लाडकी बहीण योजनेतून तीन हजारांची रक्कम मिळाली. मुलं त्यांच्या वैद्यकीय तसंच इतर दैनंदिन गरजा भागवत असले तरी या सन्मान ओवाळणीनं त्यांना मिळालेला स्वावलंबी असल्याचा सन्मानभाव आनंद देत आहे. छोट्या छोट्या खर्चासाठी कोणाला विचारण्याची गरज त्यांना आता भासत नाही.
मुझे बहुत फ़ायदा हुआ, मेरे को बहुत खुशी की बात है, बहुत खुशी हुई क्योंकि ये पैसा मिला मुझे मेडिसिन के लिए हुआ। मेरे बच्चे लोग देखते हैं, फिर भी एक ऐसा लगता है ना, वो लोग वो लोग से हमारे पास रहेगा तो हम बहुत खुशी होएंगे ना, तो बच्चे लोग भी एकदम बोझ नहीं बनना चाहते हैं हम उनके ऊपर। फिर भी हमारे बच्चे देखते हैं क्योंकि उनके ऊपर ज़्यादा हम बोझ नहीं बन सकते। और खुशी की और एकदम और खुशी हो गई, मिलने लगा तो ये पैसा, और ऐसा लगा और मिलते जाए हर महीना, ऐसा खुशी हो रही है।
या योजनेनं त्यांना केवळ आर्थिक मदतच दिली नाही, तर अशा अनेक रजनी आणि शकीला यांना त्यांच्या कुटुंबासाठी अधिक स्थैर्य असलेलं वातावरण निर्माण करण्यास सक्षम केलं आहे. श्यामा मिश्रा, दूरदर्शन बातम्यांसाठी, मुंबई. पुन्हा भेटूयात छोट्याशा विश्रांतीनंतर.
जाणून घेऊया आपल्या जवळपास घडणाऱ्या घटनांचं विश्लेषण, त्यामागील असणारी वास्तविकता, तसंच विविध विषयांवरील तज्ज्ञ मंडळींची मतं, फक्त आपल्या हॅलो सह्याद्री या कार्यक्रमात. प्रत्येक सोमवार आणि शुक्रवार दुपारी बारा वाजता आणि पुनःप्रसारण रात्री अकरा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी नऊ वाजता, फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
Lights, sound, camera, action.
तराने पुराने सोमवार ते शुक्रवार सकाळी आठ वाजता, सोमवार ते गुरुवार सायंकाळी पाच वाजता आणि रात्रो दहा वाजून तीस मिनिटांनी.
आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्करा। अन्नपूर्णा नमस्तुभ्यं प्रसीद मम रुचिरा।
रुचिरा प्रसारण बुधवार ते शुक्रवार सकाळी साडे अकरा वाजता आणि पुनःप्रसारण दुपारी चार वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
चला पर्यटनाला प्रसारण दर सोमवारी रात्री आठ वाजता आणि पुनः प्रसारण बुधवारी सकाळी साडेदहा वाजता आणि दुपारी दोन वाजता.
कार्यक्रमात पुन्हा एकदा आपलं स्वागत. केंद्र सरकारच्या रोजगार निर्मिती योजनेनं अनेक उद्योजकांच्या स्वप्नांना आणि पंखांनाही बळ दिलं आहे. जालना इथले संजय नागरे यांनी या योजनेच्या माध्यमातून मिळालेल्या कर्ज पाठबळाच्या जोरावर स्वतःचा मसाले उद्योग विस्तारत त्याची नाममुद्रा मोठ्या पटावर निर्माण केली आहे. जाणून घेऊयात त्यांची यशोगाथा.
जालन्यातले संजय भिकाजी नागरे यांचा घरगुती मसाले बनवण्याचा व्यवसाय आहे. त्यासाठी त्यांना स्टेट बँक ऑफ इंडियाकडून सात लाखांचं कर्ज मिळालं. नागरेज मसाले या आपल्या मसाल्यांची चव नागरिकांमध्ये लोकप्रिय झाल्यानं अल्पावधीतच ते कर्ज त्यांनी फेडलं. बँकेनं आधुनिकीकरणासाठी प्रधानमंत्री रोजगार निर्मिती योजनेतून सत्तर लाखांचं कर्ज त्यांना पुन्हा दिलं. त्यामुळे नवनवीन यंत्रांच्या सहाय्यानं आता त्यांचा व्यवसाय वाढीला लागला आहे.
माझे जे मसाले आहेत ते घरगुती स्वरूपाचे मसाले असल्यामुळे ग्रामीण भागामधून त्याला चांगला प्रतिसाद मिळत गेला आणि मला याच्यामध्ये व्यवसाय वाढीसाठी अजून कर्जाची आवश्यकता वा भासू लागली. तर त्यामध्ये परत पंतप्रधान रोजगार निर्मिती व सेकंड दोन या मार्फत मला अजून सत्तर लाखाचं कर्ज मिळालं आणि त्या कर्जातून मी माझा व्यवसाय अजून वाढवू शकलो.
व्यवसाय वाढल्यामुळे त्यांच्याकडे आता आणखी सतरा ते अठरा जणांना रोजगार मिळाला आहे. त्यामुळे आता त्या सर्वांकडून समाधान व्यक्त होत आहे आणि त्यांना रोजगार दिल्याबद्दल संजय नागरे यांना सुद्धा आनंद होत आहे.
हा रोजगार मिळाल्यामुळे मला फायनान्शियली आणि सोशली पण खूप फायदा झाला आहे. ॲक्च्युली माझ्या व्यक्तिमत्वातही खूप बदल झाला आणि इथे जे इतर लोक काम करतात, कामगार लोक किंवा वर्कर लोक आहेत, त्यांनाही खूप फायदा झाला आहे. इथे इथल्या मसाल्याची क्वालिटी पण खूप सुप्रीम आहे. रॉ मटेरियल रॉ मटेरियलपासून ते सेल आउटपर्यंत जो जे काम चालतं ते अगदी क्वालिटीचं असतं. त्यामुळे इथे एम्प्लॉईला पण खूप छान ट्रीटमेंट मिळते.
पॅकिंग करणं आणि माल पूर्ण रेडी करणं माझ्याकडे आहे. ते उत्तम पद्धतीनं आम्ही सर्व मिळून काम करतो आहे. सर्व सहकाऱ्यांना एकत्रित काम करण्याचा आनंद जो मिळतोय तो व्यवस्थित मिळतोय आणि आमचे सहकारी सर्व आनंदात काम करतात.
संजय यांनी प्रधानमंत्री रोजगार निर्मिती योजनेबद्दल केंद्र सरकारचे आभार मानले आहेत. इतर युवकांनी देखील या योजनेचा लाभ घेऊन आपल्या व्यवसायात समृद्धी आणावी असं आवाहन त्यांनी केलं आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी अनंत साळी, जालना.
केंद्र सरकारची प्रधानमंत्री पीक विमा योजना शेतकऱ्यांसाठी संजीवक संरक्षक ठरली आहे. परभणी जिल्ह्यातल्या सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचे प्रलंबित दावे केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंग चौहान यांच्या मध्यस्थीने मार्गी लागत आहेत. त्यांनी इथल्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विम्याचे दोनशे पंचवीस कोटी रुपये तात्काळ जमा करण्याचे आदेश विमा कंपन्यांना दिल्यानं शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे.
परभणी जिल्ह्यात नगदी पीक म्हणून सोयाबीनचं पीक प्रामुख्यानं घेतलं जातं. दोन हजार एकवीसमध्ये शेतकऱ्यांनी दुबार पेरणी केली खरी, सोयाबीनचं पीक मोठ्या प्रमाणात आलंही, पण काढणी करताना अति पावसामुळे हातातोंडाशी आलेल्या पिकाचं मात्र मोठं नुकसान झालं. सोयाबीनच्या या पिकाचा प्रधानमंत्री पीक विमा योजनेमध्ये विमाही उतरवण्यात आला होता, पण भरपाई मात्र मिळाली नाही. आंदोलनं, मोर्चे हे सगळं करून सुद्धा हाती काहीच लागत नव्हतं. याच दरम्यान केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंग चौहान नांदेडच्या दौऱ्यावर असताना त्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधला. तेव्हा परभणीच्या काही शेतकऱ्यांनी त्यांची भेट घेऊन प्रलंबित विमा दाव्याचा प्रश्न त्यांच्यासमोर मांडला. त्यानंतर कृषी विभागानं राष्ट्रीय तांत्रिक सल्लागार समितीसोबत बैठक घेऊन विमा कंपनीचे आक्षेप फेटाळून लावत प्रलंबित दावे निकाली काढण्याचे आदेशही दिले. कृषी मंत्र्यांच्या आदेशानुसार सात दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होतील अशी माहिती जिल्हा कृषी उपअधीक्षक आर बी हरणे यांनी दिली.
प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम दोन हजार एकवीस अंतर्गत Reliance general insurance company Parbhani जिल्ह्यासाठी देण्यात आली होती. त्यामध्ये केंद्र शासना केंद्र शासन स्तरावर खरीप हंगाम सोयाबीनचा पीक विमा प्रकरण प्रलंबित होते. त्यामध्ये माननीय केंद्रीय मंत्री यांनी पुढाकार घेऊन निर्णय घेतला आहे व त्यामध्ये सहभागी शेतकरी संख्या दोन लाख अठ्ठ्याण्णव हजार चारशे बत्तीस व विमा संरक्षित क्षेत्र दोन लाख पस्तीस हजार हेक्टर एवढे होते व दोनशे पंचवीस कोटी विमा रक्कम मंजूर झाली.
परभणी जिल्ह्यासाठी रिलायन्स जनरल इन्शुरन्स कंपनीकडे दोन लाख पस्तीस हजार आठशे अठ्ठावीस हेक्टर सोयाबीनचा विमा हा उतरवण्यात आला होता. परभणी विमा संघर्ष समितीनं वेळोवेळी विम्याचा पाठपुरावा सुद्धा केला. त्याला आज खऱ्या अर्थानं यश आल्याचं संघर्ष समितीचे सदस्य डॉक्टर सुभाष कदम यांनी सांगितलं.
दोन हजार एकवीस सोयाबीनचा दोनशे वीस कोटीचा दोन लाख शेतकऱ्यांचा विमा प्रलंबित होता. पीक विमा चळवळीनं खूप संघर्ष केला, यश येत नव्हतं.
पण शेवटी देशाचे भूमिपुत्र कृषीमंत्री माननीय शिवराजजी चव्हाण परभणी जिल्ह्यात आले. आमच्या पीक विमा टीमनं त्यांना एक निवेदन दिलं. तत्काळ त्या ठिकाणाहून त्यांनी सी ओंना फोन लावला आणि आठ दिवसाच्या आत हे पैसे खात्यावर वर्ग करा सांगितलं. आम्हाला ते अशक्य वाटत होतं, पण आम्हाला आश्चर्याचा धक्का दिला आणि अवघ्या सातव्या दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यावर मेसेज यायला लागले. कोणाला दहा हजार, कोणाला वीस हजार, अगदी एक लाख, दोन लाख आणि सात लाखापर्यंत रकमा या विम्यातून आल्या. शेतकरी खूप आनंदी आहेत.
केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी विम्याचे पैसे खात्यात जमा करण्याचे आदेश दिल्यानंतर त्याची त्वरित अंमलबजावणी झाल्यानं शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केलं आहे. विम्याची रक्कम मदतीला आल्यानं ती फवारणी तसंच इतर अनेक शेती कामांसाठी वापरण्यात येत असल्यानं शेतकऱ्यांनी केंद्र सरकारचे आभार मानले आहेत.
मला दोन हजार एकवीसमधला खरीपचा सोयाबीनचा विमा पर खात्यावर सव्वीस हजार चारशे एकावन्न क्रेडिट झालेला आहे आणि हा विमा आम्ही आमच्या बैलपोळ्याच्या सणाला आणि महालक्ष्मीच्या सणाला वापर करणार आहोत आणि उर्वरित पैसा हा शेतीसाठीच वापरणार आहोत. त्यानिमित्तानं आम्हाला सर्वात जास्त यश हे कदम साहेबाच्या हातानं भेटलेलं आहे. त्यांनी हा लढा दिल्यामुळं हा दोन हजार चोवीसमध्ये तीस आठ दोन हजार चोवीसमध्ये हा विमा आम्हाला क्रेडिट झालेला आहे. त्यानिमित्ताने मी केंद्र सरकारचे आभार मानतो.
मला दोन हजार एकवीसचा विमा आलेला नव्हता आणि ते आता काल मला माझ्या खात्यावर मराठवाडा ग्रामीण बँक पोखरी शाखेत सव्वीस हजार सहाशे रुपयानं पडला. याकरता मी मोदी सरकारचा आभार मानतो. तसेच हे पैसे इतक्या म्हणजे वेळ वेळेवर आले की शेती कामाविषयी, सणासुदीविषयी अडचणीत असताना सर्व शेतकऱ्याला असेच पैसे यावं हीच मोदी सरकारला मी विनंती करतो.
मी दोन हजार एकवीसला पीक विमा भरला होता, परंतु त्यावेळेस माझा काही विमा आला नाही, पेंडिंग होता. परंतु यावेळेस जे आपले कृषी कृषीमंत्री शिवराजसिंग चौहान हे बीड जिल्हा दौऱ्यावर असताना आम्ही त्यांना अशी मागणी केली होती की आमचा पेंडिंग विमा आम्हाला मिळावा. तर त्यांनी जे आश्वासन दिलं होतं की आठ दिवसात शेतकऱ्याच्या खात्यावर पीक विमा जमा होईल दोन हजार एकवीसचा, तो आमच्या पाचव्या दिवशीच आमच्या खात्यावर जमा झाला. व त्याबद्दल आमचा पोळा हा सण आनंदात गेला शेतकऱ्याचा व त्यांच्याबद्दल त्या शिवराजसिंग चौहान यांचे आमच्या सर्व गावातील शेतकरी यांच्यातर्फे खूप खूप शुभेच्छा त्यांना.
विमा रक्कम मिळाल्यानं शेतकऱ्यांनी बैल पोळा सण मोठ्या आनंदामध्ये साजरा केला. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी केलेल्या यशस्वी मध्यस्थीबद्दल शेतकऱ्यांनी त्यांचे आभार मानले आहेत. दूरदर्शन बातम्यांसाठी सुदर्शन चापके, परभणी.
वास्तविकता यशाची या कार्यक्रमाचा आजचा भाग इथेच संपला. तेव्हा पुन्हा भेटूया नवीन यशोगाथांसह पुढील भागात. आणि हो, हा कार्यक्रम तुम्ही आपल्या DDSahyadriNews या यूट्यूब चॅनलवरही पाहू शकता. नमस्कार.
सह्याद्री वाहिनी, प्रत्येक घरासाठी, घरातल्या प्रत्येकासाठी.